मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जसं आपल्याला माहीत आहे की कोंढवा या भागात वीज पुरवठा संदर्भात वेगवेगळे प्रश्न उपस्थित नागरिक करत होते आणि त्याला पूर्णविराम लावण्यासाठी हडपसर विधानसभाचे जे आमदार आहेत चेतन तुपे पाटील साहेब यांनी एक महत्त्वपूर्ण एक पाऊल उचललेलं आहे आणि जनतेसाठी त्यांनी एक मोठा बजेट आणून ते विजेची जी समस्या आहे ते मुळापासूनच तो म्हणजे सॉल्व्ह करण्याचं काम केलेलं आहे. त्या संदर्भात आपण माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्ते. कोंढव्यामध्ये अनेक वर्ष लाईटचा प्रॉब्लेम होता आणि कोंढव्याची जो उपविभाग आहे त्याच्यामध्ये खूप जास्ती ग्राहक झाले होते आणि त्याच्यामुळं वारंवार लाईट जाणं, कर्मचारी नसणं, वेळेवरती लाईट गेली तर दुरुस्ती होणं नाही, केबलचे जॉईंट मारायला उशीर होणं, याच्यामुळं नागरिक त्रस्त होते. त्यामुळं आम्ही सगळेच जण त्या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो. आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक हाजी फिरोज, रईसभाई सुंडके, गफूरभाई या तिघांनी माझ्याकडे सातत्यानं हा प्रश्नाचा पाठपुरावा चालवला होता आणि गेली 5 वर्ष आम्ही या गोष्टी संपूर्ण मांडत होतो. पण मधल्या काळात कोविड होता, बाकीच्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळं त्याला या ना त्या कारणाने उशीर होत होता. यावेळी आम्ही तो प्रश्न विधानसभेत मांडला. या तीनही नगरसेवकांनी माझा पाठपुरावा केला आणि विधानसभेत तो प्रश्न मांडल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री यांनी त्या प्रश्नाला सकारात्मक असं उत्तर दिलं आणि फक्त उत्तरच दिलं नाही तर त्याची कारवाईसुद्धा झाली आणि अधिवेशन गेल्या शुक्रवारी संपलंय. आज 8च दिवस झालेत, 8वाच दिवस आहे आज. तर कालच म्हणजे 7व्याच दिवशी ऑर्डर ही माझ्या हातात होती की कोंढव्याचं उपकेंद्र जे आहे ते शासनाने मंजूर केलंय, त्यासाठी स्टाफ मंजूर केला आहे. त्याच्यामुळं एक अतिशय चांगलं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालंय. राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या मागं कोंढव्यामधले सगळे जिम्मेदार नागरिक कायम थांबलेले आहेत. यांच्या सगळ्यांच्यामुळं हे तीनही नगरसेवक तिथं चांगलं काम करतायत आणि त्याच्यामुळं हा प्रश्न आज सुटतोय. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हा प्रश्न सुटलेला आहे, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आणि मला विशेष कौतुक आहे आमच्या तीनही नगरसेवकांचं, हाजी फिरोज, रईसभाई, गफूरभाई यांचं, की यांनी सातत्याने हा प्रश्न आमदारांकडे पाठपुरावा केला. ज्या ज्यावेळी माझ्याकडे यायचे त्यावेळी त्या समस्या घेऊन येत होते. आत्ताही आम्ही सगळे ही ऑर्डर झाल्यानंतर काल मला अधिकाऱ्यांनी माझ्या घरी येऊन ती ऑर्डर दिली. त्याच्यानंतर आज आम्ही सगळे महावितरणच्या रास्तापेठेतल्या मुख्य कार्यालयात आलो आहे. त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आत्ता गाठ घेतली आणि त्यांच्याबरोबर विविध प्रश्नांवरती चर्चा केली. सगळे कोंढव्यातले तमाम जिम्मेदार नागरिक पण सगळे त्यांच्याबरोबर होते आणि त्याच्यामध्ये काही नवीन टेक्नॉलॉजी ज्या आहेत, त्या वापरायचं ठरलं. काही नवीन पद्धतीने ट्रान्सफॉर्मर बसवता येतात, आधुनिकतेने ते ट्रान्सफॉर्मर बसवून हा प्रश्न कसा कमी करता येईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चित मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आश्वासन दिलं की निधी कमी पडून देणार नाही. तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल माझा. त्याच्यामुळं तुम्ही निवडून दिलेला आमदार हा फसवणारा नाही तर काम करणारा आमदार आहे. नुसतंच बोलून लोकांना उल्लू बनवायचं आमच्याकडं काम नाही. आमच्याकडं आमच्या एका नगरसेवकाचं कायमचं म्हणणं आहे, काम बोलता है. तर आज काम बोलत नाही, काम दिसत असतं आणि कामाच्या माध्यमातून लोकांचं कल्याण होत असतं. त्यामुळे राष्ट्रवादीचं घड्याळ हे अचूक वेळ जसं दाखवतं तसं कामाच्या माध्यमातून लोकांचं कल्याण करतं हे आज आपल्याला दिसून येत आहे. आणि एक मोठा निधी त्या माध्यमातून आला आहे. आता अधिकाऱ्यांनी लगेच पटपट पटपट आम्हाला सांगितलं की या गोष्टी करून देऊ, त्या गोष्टी करून देऊ, कारण स्वतः मुख्यमंत्र्यांनीच त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीला उत्तर देऊन कबुली दिल्यामुळं आता कोंढव्यासाठी मोठा निधी येईल. त्यामुळं कोंढव्याचा विकास हा राष्ट्रवादीच्या माध्यमातूनच पुढच्या काळामध्ये होणार आहे. आणि ही सगळी मंडळी आज राष्ट्रवादीच्या घड्याळाबरोबर जोडली गेलेली आहेत, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. पुढच्या काळात ह्या असाच आशीर्वाद ते घड्याळाला देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. पुन्हा एकदा हे काम केल्याबद्दल मी कोंढव्यातल्या तमाम नागरिकांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच नेतृत्वाचं, अजितदादा पवारांचं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो.